प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः असं म्हणत म्हणत ही सेवा करायची आहे. असं म्हणत म्हणत तुम्हाला ह्या वस्तू ह्यामध्ये घालायच्या आहे. नुसतं इथे तिथे गप्पा मारताय, गप्पा करत करत अरे हे आणून दे, ते आणून दे, तेल आणून दे, तूप आणून दे, असं करायचं नाही. सगळं घेऊन बसायचं आणि मग पूजा करायची. एकदा बसलं की उठायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे एकानंतर एक एकानंतर एक सगळं त्यामध्ये लेअर वाईज घालायचं. सगळ्या वस्तू घालून घ्यायच्या, त्यावर तांदूळाची लेअर घालायची आणि वरती परत तुम्हाला त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. आणि आता बघा, माझ्याकडे चांदीचा कॉईन होता तर मी तो लक्ष्मीचा चांदीचा कॉईन तिथे ठेवला. आणि आमच्या देवाऱ्यात माता लक्ष्मी ही चांदीची मूर्ती माझ्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे आम्ही घरात जी माता लक्ष्मी देवघरात पूजतो ते चांदीचीच आहे, त्यामुळे मी चांदीची लक्ष्मी त्याच्यावर विराजमान केली. बघा.